0 लाईक. 13 सेक 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईव्ह मध्ये कसं खेळता येईल पण ते Hand cricket.
8 0 आता 20 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती थोडा वेळ.
8 0 1 थेट 30 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक. शब्द 39 0 आता 40 थेट 42 सेक 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. अंधाराचं तर दिसणारच नाही भाऊ म्हणा, पण तरी कमेंट करा बरं का सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you भावांनो, असंच पुढे सपोर्ट करत राहा. फटाके पा कसे फोडतात पोरं.
आघा ला श प्रीती ऑफिशियल नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो प्रीती दीदी, हॅपी दीपावली.
सक्रिय हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक लाईक डन दादा पहिला बटन.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक कॅशे आहात दादा बटन.
हो, मी ठीक आहे.
सक्रिय हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
इथं अंधाराचं पण दिसणार नाही.
श, क, क, आ, स, थेट एक एक आता पाहत आहेत 1 लाईक.
मी सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा.
प्रीती हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक जीवन झाला का बटन.
हो, जेवण झालं ना बाई.
हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक कॅशे आहात दा हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक दिवाळीला पाऊस झाला का तुमच्याकडे बटन.
हा, आमच्याकडे झालता बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा पडला.
हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक YT YT button.
बघ ग बाई, कसे पटाका फोडतात मुलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय न, श, क, श, आ, स, थेट एक आता पाहत आहेत 1 लाईक. 2 मिनिटे एक आता पाहत आहेत 1 लाईक. दोन एक आता पाहत थेट स आ श र कॅ कॅ श च हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक YT YT button.
अगं बाई, ते काय झालं?
हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक तुम्ही बजावले का फटाके बटन.
ए भाऊ, मी वाजवतो कोणते ते हे नाही करे बाई, ते खाली आपटले का ते फुटून जाते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लस नाही बरं का, ते गोलवाले नाही, अशी ती लंबुळी बिडे फटाक्याहून असा आकार आहे त्यांचा. खाली फेकले गेले ते फुटून जातात, वाटीत भेटतात ते फटाके.
प्रीती हे प्रीती हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक YT Y हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक तुम्ही वजा हे चॅट पर्याय न श म कॅ श आ थेट 15 आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. 15-16 लोक आहे शिशीवरती. पटापट पटापट लाईक करा रे भावांनो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ही कळकळीची विनंती आहे.
तीन थेट आठ कॅ मा कॅ श न चॅ हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक खूप छान दादा बटन.
<coughs> Thank you, thank you.
सक्रिय करण्यासाठी
<coughs> लाडू.
हे चॅट पर ने श कॅ मा कॅ श आ थेट 3 19 आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा. 19-20 लोक आहे शिशीवरती. जेवढे असेल तेवढ्यांनी लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. झाले का तुमच्या घरची भावबीज?
4 मिनिट 13 आता पाहत आहेत, एक लाईक.
13-14 लोक आहे, फक्त एकच लाईक आहे. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, ही कळकळीची विनंती आहे.
4 7 आता पाहत आहेत, एक लाईक. आग प्री हे प्री प्री हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक खूप छान. हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक लाईक करा सर्वांनी, दादांना सपोर्ट करा बटन.
लाईक करा सर्वांनी, दादाला सपोर्ट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
प्रीतीताई म्हणते.
हे चॅट पर्याय button. Bot chat filter bot chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर श ल हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक लाईक करा स हे लाईक श चॅट पर ने श कॅ मा कॅ र श आठ थेट च आठ आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. बघू नका, शिशीवरच्या लोकांनी खाली उतरा.
प्रीती हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक लाईक करा सर्वांनी. हे लाईव्ह चॅटवर श प्रीती ऑफिशियल नियंत्रक फ्री फायर कौन खेळतात फेस स्माइलिंग बटन.
पोरं खेळणारे भाचा आहे.
हे वेब हाय बटन.
हाय वैभव साहेब, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. फ्री फायर खेळतात ना, डोळ्यावाले लय खेळतात रे तुम्ही.
वैभव कसा आहे दादा बटन.
मी ते काय रे भाऊ, हॅपी दिवाळी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लास्टचा दिवस दीपावलीचा, भाऊबीजना समाप्त होते.
वैभव जेवण झाल का बटन.
हो, जेवण झालं ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. वैभव लाईक डन बटन.
धन्यवाद.
प्रीती ऑफिशियल नियंत्रक YT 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 हे वैभव हॅपी दिवाळी बटन.
Thank you supporting comment केल्याबद्दल. हॅपी दिवाळी भाऊ.
प्रीती ऑफिशियल नियंत्रक YT Preeti official नियंत्रक YT YT हे प्रीती ऑफिशियल नियंत्रक YT.
Thank you. का रे प्रीतीताई, वैभव दादा, तुम्हाला डोळ्यावाले बरं कळतं रे गेमचं बटन. लय फास्ट खेळतात राव तुम्ही डोळ्यानं बघू बघू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण लय जवळ मोबाईल नका पकडू बर का डोळ्याजवळ.
हे वैभव प्रीती DD हाय.
प्रीती दीदी हाय, वैभव दादा म्हणतोय.
सक्रिय दो प्रीती ऑफिशियल नियंत्रक YT.
Thank you.
Y हे.
<coughs>
वे दो.
Vaibhav body blue raised arms.
Thank you रे भाऊ, thank you.
परमेश्वर घेंबाद, धन्यवाद भाऊ बटन.
धन्यवाद कसल्याबद्दल परमेश्वर भाऊ?
सक्रिय करण्यासाठी Double tap.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कशाबद्दल धन्यवाद?
प्रीती ऑफिशियल नियंत्रक, हॅलो दादा.
हॅलो दादा म्हणते प्रीतीताई. परमेश्वर भाऊ, तुम्ही कुठून बोलतात? हॅपी दिवाळी दादा.
हे वैभव hand green crystal.
Thank you, thank you.
Hand green Vaibhav Preeti दीदी कशा आहात?
प्रीती दीदी कशा आहात, वैभव दादा विचारतोय.
चॅट पर्याय निर श कॅ म कॅ श आठ स थेट सात 18 आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. फुल वॉच करून लाईव्ह बघा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. परमेश्वर भाऊ, तुम्ही कुठून बोलतात आणि आपलं गाव कुठलं आहे हे कळेल का?
सात थेट स, आठ श म श न चॅट दोन वैभव hand green.
Thank you.
Vaibhav body blue raised arms.
Thank you Vaibhav भाऊ, supporting comment केल्याबद्दल.
Body blue raised arms.
वैभव प्रीती दीदी कशा दोन वैभव hand green.
Thank you.
Vaibhav face purple wide eyes.
Thank you भाऊ, thank you supporting comment केल्याबद्दल.
Face purple wide eyes. Face purple.
Vaibhav cat orange.
ए, कोणाला सवारी आली रे?
Whistling cat orange whistling cat orange whistling. Chimanrao Chandrakore क बटन.
जेवणराव चंद्रपुरे कुठून बोलतात? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हा, ओळखलं ओळखलं कोण येतं.
तीन चॅट पर्याय नि श कॅ म श आठ स थेट आठ पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हे कोणाला तरी सवारी आली.
8 मिनिटे थेट स आणि श कॅ म कॅ श न च तीन चिमणराव चंद्रकोरे क बटन.
हा, ओळखलं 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 ओळखलं.
करण्यासाठी डबल टॅप.
ओळखलं कोण येतं.
तीन चॅट नि श
ओळखलं हो भाऊ.
श आठ स थेट आठ दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
यार, तुम्ही डोस लोक लय पटापटा गेम खेळतात रे भैया. तुम्ही लय पटापटा गेम खेळतात राव.
8 दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
मी ना असा गेम काढणार आहे, मी स्वतःच खेळू शकलो पाहिजे. अरे.
आणि कॅ कॅ श न चॅट तीन वैभव cat orange.
Thank you भाऊ, thank you.
Orange whistle Chimanrao Chandrakore क बट ती चॅट पर ने chat bot chat field bot chat निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट प श ला ती चिमणराव चंद्रकोरे क ला श चॅट ने श क म कॅ श आठ स थेट न दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम.
9 मिनिटे 49 सेक 0 आता पाहत आहेत 3 लाईक. 9 मिनिटे 54 सेक 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम.
1 आता पाहत आहेत 3 लाईक.
मराठीमधून काढली बी आहे नाही मालिका आता ती.
शब्द चॅट पर्याय ने शे कॅ माय कॅ श आणि स थेट 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
हरिओम. पटापटापट कमेंट करा.
10 मिनिटे 29 सेक 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 10 मिनिटे 45 सेक 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 10 मिनिटे 50 सेकंद 1 10 मिनिटे थेट स आणि श कॅ म कॅ श ने चा सत्यवान खरे ख बटन सूचीमध्ये आहे 33 आयटम.
नमस्कार दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे कोणती गाडी रे? हा, जिप्सी म्हणजे कशी? तेच ना, फोर व्हीलर, टू व्हीलर.
Chat ने श कॅ म कॅ रि शॉ आणि स थेट 11 मिनिट 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
हरिओम. लाईक करा पटापट लाईव्हला. अरे बापरे, फटाके फुटरल दनादन दनादन.
11 2 आता पाहत आहेत 3 लाईक. 3 आता पाहत आहेत 3 लाईक. 12 3 आता पाहत आहेत 3. 12 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 12 मिनिटे 38 थेट 12 मिनिटे 41 थेट 1 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट समा.
खेळा खेळा.